नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती 2024 साठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे हे प्रश्न आहेत. कारण यामध्ये जेवढे काही आपण 25 प्रश्न घेतलेले आहेत हे पूर्णपणे पुणे SRPF police भरतीवर आधारित घेतलेले आहेत. म्हणजे 2023ची प्रश्नपत्रिका आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF download करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये उपलब्ध केलेली आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, अनाठाई म्हणजे काय तर तर्क विरहित, त्यालाच म्हटलं जातं पहा अनाठाई. आणि या प्रश्नाचं जर आपल्याला स्पष्टीकरण पाहायचं असेल तर पहा स्पष्टीकरणामध्ये म्हणजेच काय तर महत्त्वाचे याचे जे पॉईंट्स आहेत, तर पॉईंट्स काय आहेत, अनाठाई म्हणजे काय तर तर्कविरहित. या ठिकाणी पहा असहाय्य म्हणजेच काय तर लाचार, विवश आणि हतबल हे जे आहेत हे त्याचे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर पहा उपहास आहे, तर उपहास म्हणजे चेष्टा, खिल्ली, परिहास. आणि अकाल्पनिक म्हणजेच काय तर वास्तव आणि प्रकृत हे जे आहेत हे त्याचे समान अर्थाचे शब्द आहेत. आणि मित्रांनो, असेच आपल्याला जर 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द पाहायचे असतील तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ते देखील शब्द पाहून घ्यायचे आहेत. तर पहा प्रश्न दुसरा आहे, मक्ता असणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होईल? पहा मक्ता असणे हे जे प्रश्न आहेत हे पूर्णपणे प्रश्न आपल्याला 2023च्या SRPF Pune SRPF साठी विचारण्यात आलेले आहेत. तर पहा मक्ता असणे म्हणजे काय तर एकाधिकार असणे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. याचे पॉईंट्स पहा, मक्ता असणे म्हणजे काय एकाधिकार असणे. यानंतर काय आहे लोभ वाटणे तर लालच असणे. मन प्रफुल्लित असणे, पहा मन प्रफुल्लित असणे म्हणजे काय तर उत्साहित असणे किंवा ताजेतवाने वाटणे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखायचं आहे. या ठिकाणी वाक्य काय आहे, मुलगा चांगला खेळतो, यामधील आपल्याला क्रियाविशेषण ओळखायचं आहे. पहा मुलगा कसा खेळतो तर चांगला खेळतो, म्हणजे या ठिकाणी क्रियाविशेषण कोणतं असणार आहे तर क्रियाविशेषण आहे. पहा पर्याय क्रमांक 3. पहा मुलगा चांगला खेळतो हे जे आहे हे केवळ वाक्य आहे आणि यामध्ये खेळणारा कोण आहे, कर्ता आहे, म्हणजेच कोण आहे तो मुलगा आहे. आणि कर्ता हा जो आहे हा नेहमी नाम असतो, म्हणजे काय तर मुलगा. आणि खेळतो हे जे आहे हे क्रियापद झालं, म्हणजे ते वाक्याचा अर्थ आहे ते पूर्ण करतं. आणि हे जे आहे पहा चांगला हे विशेषण आहे, क्रियापदाच्या किंवा क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतं. कसा खेळतो म्हणजेच काय तर चांगला खेळतो, म्हणजे क्रियापदाविषयी अधिक माहिती देतो. कोणती तर विशेष माहिती देतो, म्हणून त्याला क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, म्हणजे या वाक्यामध्ये चांगला हा जो शब्द आहे हा क्रियाविशेषण आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, अभियोग या शब्दाचा पर्यायी वचनी शब्द कोणता आहे? पहा, पर्यायी शब्द कोणता आहे? अभियोग. अभियोग म्हणजे काय? तर एखाद्यावर आपण खटला दाखल करणे, त्याला म्हटलं जातं पहा अभियोग. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर पहा, अभियोग या शब्दापासूनच महाभियोग हा शब्द तयार करण्यात आलेला आहे, म्हणजे तयार झालेला आहे. आणि अभियोग म्हणजे काय? तर एखाद्याचा आरोप खटला. समारोप, लक्षात ठेवा, समारोप म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीचा शेवट करणे. योगायोग, योगायोग म्हणजे काय? तर अनपेक्षित गोष्ट सहजरित्या घडून येणे. आणि अतिलोभ म्हणजे काय? तर स्वार्थीपणा. लक्षात ठेवा, खटला म्हणजेच काय? तर अभियोग. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5वा आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे डॅश. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे लक्षात ठेवायचा. या ठिकाणी आपल्याला एक म्हण विचारली आहे. म्हण अशी आहे की रिकामी म्हण दिलेली आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र क्वेश्चन मार्क म्हणजेच डॅश. तर या म्हणीला पूर्ण करायचं आहे. तर या ठिकाणी उत्तर काय होईल? तर पर्याय क्रमांक 4 पाषाण. म्हणजेच मन लक्षात ठेवा, मन काय आहे? तर लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण. पाषाण म्हणजे काय? तर पाषाणला अजून एक समानार्थी शब्द आहे, पाषाण म्हणजे दगड. तर मन कोणते आहे पहा, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण या नावाची एक म्हण आहे. तर त्या म्हणीचा अर्थ देखील आपल्याला विचारलेला आहे. पहा, अर्थ काय आहे? तर लोकांना उद्देश करणे चांगले, वाईट, अयोग्य किंवा योग्य सांगणे, पण मात्र स्वतः जे आहे तर आपण योग्य किंवा अयोग्य असतो, चांगले वाईट असतो, याचा विचार न करता आपण पुढच्याला एखादी गोष्टीचा सल्ला देणे. म्हणजेच काय? तर आपण लोकांना एखादी गोष्ट सांगतो पण आपल्यात तो गुण जो आहे तो मूळतः नसतो. म्हणजेच काय? तर लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र किंवा स्वतः मात्र कोरडे पाषाण. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6वा आहे, शी काय हे तुझे अक्षर हे वाक्य कोणत्या प्रकारात मोडते? या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे. पहा, शी काय हे तुझे अक्षर हे जे वाक्य आहे हे कोणत्या प्रकारात मोडतं? तर आपल्याला पाहिल्या पाहिल्या याचं उत्तर मिळून जाईल, कारण यामध्ये आपल्याला पहा दोन उद्गारवाचक चिन्ह घेतलेले आहेत, म्हणजेच हे जे वाक्य आहे हे उद्गारार्थी वाक्य आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, आता यामध्ये उद्गारार्थी वाक्य म्हणजे काय? तर ज्या वाक्यामधून भावना व्यक्त केल्या जातात त्या वाक्याला उद्गारार्थी वाक्य असं म्हटलं जातात. यामध्ये भावना तयार झालेली आहे. पहा, शी काय तुझं हे अक्षर म्हणजेच काय, यामध्ये भावना व्यक्त झालेली आहे, तर ते वाक्य होईल पहा उद्गारार्थी वाक्य. तर उद्गारार्थी वाक्यामध्ये उद्गार हे चिन्हाचा वापर केला जातो. पहा, यामध्ये उद्गार चिन्हाचा वापर केलेला आहे. आणि प्रश्नार्थ वाक्य म्हणजे काय? पहा, प्रश्नार्थ वाक्य, तर प्रश्नार्थक वाक्यामधून प्रश्न विचारले जातात, यामध्ये प्रश्नचिन्हाचा वापर केला जातो. म्हणजे एखादा जर प्रश्न केला, तू सध्या काय करत आहेस, काय करत आहेस म्हणजेच काय, तर प्रश्नार्थक चिन्ह होईल, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य असणार आहे. या ठिकाणी पहा विधानार्थी वाक्य दिलेलं आहे. विधानार्थी वाक्य म्हणजे काय, तरी सरळ साधी वाक्य असतात, एकदम सिंपल वाक्य असतात विधानार्थी. आणि नकारार्थी वाक्य, या वाक्यामधून नकार दर्शवलेला असतो, त्या वाक्याला म्हणतात पहा नकारार्थी वाक्य. या ठिकाणी हे वाक्य कोणतं आहे, उद्गार उद्गारार्थी वाक्य आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? पहा, या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला 2023 मध्ये विचारण्यात आला होता आणि 2022 मध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर हे जे आहे मित्रांनो हे नागपूर या शहरामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक 2. तर पहा, यामध्ये गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय भारताच्या महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर या ठिकाणी आहे आणि हे प्राणी संग्रहालयात आदिवासी कला प्रदर्शन, वन्यजीवन बचाव केंद्र, इंडियन सफारी, आफ्रिका सफारी, व्याख्यान केंद्र, दृष्टिक्षेप आणि रात्र सफारी याचं नियोजन केलं जातं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल, नागपूर. प्रश्न क्रमांक 8वा आहे, कापूस. या ठिकाणी पहा मित्रांनो, थोडीशी मिस्टेक आहे, या ठिकाणी हापूस असा शब्द आहे. पहा हापूस, तर हापूस आंबा फार गोड आहे हे कोणते विशेषण आहे? पहा, हापूस आंबा फार गोड आहे यामध्ये विशेषण कोणते आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर गुणविशेषण. यामध्ये काय आहे, सरळ सरळ व्याख्या आहे, फार गोड आहे असं आपल्याला विचारलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी काय आहे तर विशेषण आहे, त्यामधील गुण दाखवला आहे, कसा आहे तर फार गोड आहे, हा गुण झाला म्हणून गुणविशेषण हे वाक्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये विशेषणाचे मुख्यतः 3 प्रकार पडतात, गुणविशेषण, संख्याविशेषण, सार्वनामिक विशेषण. पण दिलेलं जे वाक्य आहे यामध्ये आंबा या नामाबद्दल अधिकची माहिती दिलेली आहे, त्यामध्ये काय गोड, फार, हापूस हे शब्द येतात आणि आंब्याचा गुण दर्शवला आहे म्हणून हे गुणविशेषण वाक्य आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, ज्यावेळी आपण PDF download करा त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी जी मिस्टेक झालेली आहे, हापूसच्या ऐवजी कापूस आलेला आहे, तर त्याचीही मिस्टेक आपल्याला दूर केली जाईल. पहा, या ठिकाणी हापूस आंबा फार गोड आहे असं आपलं वाक्य होतं, या ठिकाणी थोडीशी माफी मागतो. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी निवडायची आहे. हे जे 4 ऑप्शन दिलेले आहेत त्यामध्ये एक शब्द असा आहे किंवा एक जोडी अशी आहे की ती विरुद्धार्थी शब्दाची आहे, ती आपल्याला ओळखायची आहे, लक्षात ठेवायचे. तर यामध्ये नफा आणि तोटा ही जी जोडी आहे ही आपलं योग्य उत्तर असणार आहे, नफा तोटा, ऑप्शन क्रमांक 1. यामध्ये जुना पुराणा समानार्थी शब्द आहे, थट्टा मस्करी समानार्थी आहे, नवा आणि कोरा समानार्थी आहे, पण तोटा आणि नफा म्हणजेच नफा तोटा हे विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, हलवायाच्या घरावर डॅश ही म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. पहा, हलवायाच्या घरावर डॅश, तर ही जी म्हण आहे ही पूर्ण करायची आहे, लक्षात ठेवा. यावर आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. म्हण फक्त आणि फक्त 3च शब्दाची म्हण आहे, पण 2 वेळा प्रश्न विचारण्यात आला आहे. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र, पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल, लक्षात ठेवा. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र आणि स्वतः झळ लागू न देता परस्पर एकाची वस्तू दुसऱ्याला देऊन टाकणे या म्हणीचा अर्थ आहे. या ठिकाणी पहा काय अजून एक आहे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. या म्हणीचा अर्थ काय होतो? आपले काम दुसऱ्यावरती सोपवायचं आणि आपण मात्र गावच्या उठाठेवी करायच्या, म्हणजे आपण त्या कामातून मुक्त व्हायचं, त्यालाच म्हटलं जातं लष्कराच्या भाकरी भाजणं. आणि मित्रांनो अशाच पद्धतीच्या आपल्याला 200 पेक्षा जास्त म्हणी जर पाहायच्या असतील तर त्याचाही व्हिडिओ आपण घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 11वा आहे, नामानिराळा होणे म्हणजे काय? या ठिकाणी एक शब्दसमूह आहे पहा, नामानिराळा होणे, तर याचा आपल्याला अर्थ विचारला आहे. नामानिराळा होणे म्हणजे काय? आपण म्हणतो पहा एखाद्या गोष्टीपासून नामानिराळा झालास म्हणजेच काय, तर एखाद्या गोष्टीपासून आपण हात झटकला. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा हात झटकणे म्हणजे काय, जबाबदारी न घेता तिला टाळणे किंवा जबाबदारी न घेणे, त्याला म्हटलं जातं पहा नामानिराळा होणे. हात टेकणे म्हणजे काय? पहा हात टेकणे, हात टेकणे म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीपासून पर्याय नसताना किंवा नाईलाज असताना हा माघार घेणे, त्याला म्हटलं जातं हात टेकणे. यानंतर आहे हात आकडणे, म्हणजेच देण्याचं प्रमाण कमी करणे किंवा एखाद्या गोष्टीसाठी मदत न करणे. हातावर तुरी देणे म्हणजे डोळ्या देखत फसवून आपल्याला पळून जाणं, त्याला म्हटलं जातं पहा हातावर तुरी देणे. पर्याय क्रमांक 2 हात झटकणे म्हणजेच नामानिराळा होणे. प्रश्न क्रमांक 12वा आहे, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखायचं आहे. हे जे ऑप्शन दिलेलं आहे त्यापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे, म्हणजे असा शब्द आहे की त्यामध्ये एखादा भाव दर्शवला जातो. तर यामध्ये सरळ सरळ काय आहे पहा, भाववाचक नाम जे आहे ते आहे पहा वात्सल्य. एक प्रकारे आपण म्हणू शकतो त्याला माया करणे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं आहे, भाववाचक नाम म्हणजेच काय, तर कल्पनेने मानलेला गुण किंवा त्याची जी अवस्था किंवा कृती आहे यांच्या नावांना भाववाचक नाम असं म्हटलं जातं. आणि हे जे घटक आहेत हे वस्तू स्वरूपात दाखवता येत नाहीत. पहा वात्सल्य हे वस्तूमध्ये आपण दाखवू शकत नाही, म्हणजेच यामध्ये पहा एखादं सौंदर्य असेल, श्रीमंती असेल, गरिबी असेल, विश्रांती असेल, माया असेल, प्रेम असेल, हे जे शब्द आहेत किंवा हे जे घटक आहेत हे आपण एखाद्या वस्तूच्या रूपामध्ये दाखवू शकत नाही. सामान्य नाम जे आहे, ज्या नामाने जातीचा अथवा वर्गाचा बोध होतो त्याला सामान्य नाम असं म्हटलं जातं. म्हणजे काय, एखादं घर झालं, मुलगी झालं, मुलगी हे जे आहे सामान्य नाम आहे, पण जर मुलीच्या ऐवजी एखादं नाव दिलं असेल, समजा दीपाली हे जे नाव दिलं असेल तर हे नाम आहे, पण मुलगी हे जे आहे हे एक सामान्य नाम आहे. ग्रह, माणूस हे सर्व सामान्य नामामध्ये येतं. तर विशेषण म्हणजे काय, तर ज्या नामांनी एका प्राण्याचा, पदार्थाचा किंवा समूहाचा बोध होतो त्यास विशेष नाम असं म्हटलं जातं. पहा नाम आणि विशेष नाम कायला कशाला म्हटलं जातं, तर ज्या नामाने एखाद्या प्राण्याचा, एखाद्या पदार्थाचा किंवा एखाद्या समूहाचा बोध होतो त्याला विशेष नाम म्हटलं जातं. आणि वात्सल्य हे जे आहे हे यामध्ये भाव दर्शवला जातो म्हणून ते भाववाचक नाम आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, दरड कोसळून मोठी जीवितहानी झालेली माळींची दुर्घटना पुणे जिल्ह्यातील डॅश या तालुक्यामध्ये घडली होती. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2023मध्ये विचारण्यात आला आहे, कारण हे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण विचारलेलेच आहेत, पण 2023मध्ये झालेली एक दुर्घटना आहे त्यावर हा आधारित प्रश्न आहे. 2022-23मध्ये ही दुर्घटना जुनी आहे, पण अशीच दुर्घटना 2022-23ला झालेली आहे, त्यामुळे हा प्रश्न आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर दरड कोसळून मोठी जीवितहानी झालेली कोणती आहे? माळींची दुर्घटना ही पुणे जिल्ह्यातील आहे, पण तालुका कोणता आहे? तर त्याचा तालुका आहे पहा आंबेगाव, पर्याय क्रमांक 4. तर लक्षात ठेवा, माळींची दुर्घटना जी आहे ही जुलै 2014मध्ये पुणे जिल्ह्यातील आंबेगाव या तालुक्यात असणाऱ्या माळीण गावामध्ये घडली होती. तर ती का घडली होती? तर दरड कोसळली होती आणि त्या ठिकाणी मोठी दुर्घटना झाली होती. तर भूस्खलनाने संपूर्ण गाव एका जमिनीखाली गेलं होतं, म्हणजे जमीनदोस्त झालं होतं. तशीच घटना पहा लक्षात ठेवायचे 2014मध्ये झालेली घटना आहे. आणि इरसाळवाडीची जी दुर्घटना आहे ही नुकतीच म्हणजेच 19 जुलै 2023 रोजी रायगड जिल्ह्याच्या खालापूर तालुक्यामध्ये स्थित असलेल्या इरसाळवाडीमध्ये भूस्खलन म्हणजेच पहा दरड कोसळून मोठी दुर्घटना देखील झाली होती. कधी झाली होती? 2023मध्ये झालेली होती, ती इरशाळवाडीची होती आणि माळीणला ज्या ठिकाणी झाली होती ती जुलै 2014मधील होती. तालुका आहे आंबेगाव, जिल्हा आहे त्याचा पुणे आणि इरशाळवाडीची जी घडली त्याला जिल्हा येतो पहा रायगड आणि तालुका येतो खालापूर, गाव येतं इरशाळवाडी. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14वा आहे, 1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? हा प्रश्न आत्तापर्यंत आपल्याला जवळपास 16 ते 18 वेळा विचारलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी प्रश्न आपल्याला दोन पद्धतीमध्ये विचारला जातो. पहा, तत्पूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. तर अहमदनगर जिल्हा लक्षात ठेवायचं आहे, अहमदनगर जिल्हा हे आपलं उत्तर आहे. पण मित्रांनो, अहमदनगर असा प्रश्न आपल्याला नेक्स्ट टाइम जर कधी आला तर त्या ठिकाणी अहिल्यानगर किंवा अहिल्यादेवी नगर असं आपल्याला असणार आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये काही महत्त्वाचे जे जिल्हे आहेत त्यांचे नामकरण चेंज झाले आहेत, म्हणजे त्यांचे नावं जे आहेत ते बदलण्यात आले आहेत. तर अहमदनगरचं नाव काय आहे? अहिल्यानगर किंवा अहिल्यादेवी नगर. यामध्ये पहा उस्मानाबाद या जिल्ह्याचं देखील नाव चेंज आहे, त्याचं उस्मानाबादचं नाव आहे पहा धाराशिव, नवीन नाव आहे धाराशिव. आणि जर उस्मानाबादला पूर्वी कोणत्या नावानं ओळखलं जात होतं तर उस्मानाबादचं जुनं नाव देखील धाराशिव होतं आणि नवीन नाव देखील ठेवलेलं आहे ते धाराशिव आहे. यानंतर अजून एक आहे पहा जिल्हा आपला औरंगाबाद जिल्हा. तर औरंगाबाद या जिल्ह्याला पूर्वीचं नाव खडकी होतं, म्हणजे प्राचीन काळामध्ये त्याला खडकी म्हणून ओळखलं जायचं, पण नवीन नाव जर म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर असं औरंगाबादचं नाव आहे. पण हा जो प्रश्न आहे हा 23मध्ये आहे, कारण त्यामुळे त्यापूर्वी आपल्याला म्हणजेच अहमदनगर जो जिल्हा आहे त्याचं नाव चेंज झालेलं नव्हतं. आणि 1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना जो आहे हा अहमदनगर या ठिकाणी उभारण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर 1949चा आहे. पहिला खाजगी साखर कारखाना हरेगाव अहमदनगरमध्ये 1920चा आहे. दुसरा खाजगी साखर कारखाना टिळकनगर अहमदनगर 1926चा आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 15 आहे, कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? पहा, या ठिकाणी आपल्याला एक जमात दिलेली आहे, कोरकू जमात. ही जे लोक आहेत हे कोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात आढळतात? तर कोरकू जमातीचे लोक लक्षात ठेवायचे मित्रांनो, अमरावती या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतात. कारण जेवढे काही आपले अमरावतीला फॉर्म भरणारे विद्यार्थी आहेत पहा, त्यांच्यासाठी हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा प्रश्न थोडासा नोट करून घ्यायचा आहे. नोट करण्यापेक्षा आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF मी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे, त्याच्या फक्त लिंक्सला मित्रांनो फॉलो करत राहा, आपल्याला प्रत्येक व्हिडिओचं मटेरियल मिळून जाईल. तर पहा, काही प्रमुख जिल्हे आणि त्या ठिकाणी आढळणारे जे काही आदिवासी जमाती आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत? तर पहा, ठाणे, पालघर आणि नाशिक यामध्ये वारली जमात जी आहे ही जास्त प्रमाणात आढळते. अमरावती या जिल्ह्यामध्ये कोरकू जमात आढळते. रायगड जिल्ह्यामध्ये कातकरी जमात आढळते. चंद्रपूरमध्ये गोंड जमात आढळते. नाशिक, धुळे आणि जळगाव यामध्ये भिल्ल जमात आढळते. नांदेड आणि यवतमाळ यामध्ये कोलाम ही जी आहे जमात ही आढळते. त्यामुळे हे जे प्रश्न आहेत म्हणजे प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत कोणी कोणी, ठाणे, पालघर, नाशिक, अमरावती, रायगड, चंद्रपूर, नाशिक, धुळे, जळगाव, नांदेड आणि यवतमाळ हे जे विद्यार्थी आहेत या सर्वांनाच माहीत पाहिजे की जमात कोणती कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते. त्यापूर्वी असे प्रश्न आपल्याला मित्रांनो वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी विचारले जात होते. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? पहा, राज्य विचारलं आहे. खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यामध्ये विधान परिषद येत नाही? आणि मध्य प्रदेश असं राज्य आहे की त्यामध्ये एकही विधान परिषद नाही. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. पहा, विधान परिषद हे राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ आणि दुसरं सभागृह असतं. तर भारतातील एकूण 6 घटक राज्यामध्ये विधान परिषद सभागृह आहे. उत्तर प्रदेशमध्ये 100 सदस्य, महाराष्ट्रामध्ये 78 सदस्य, आंध्र प्रदेशमध्ये 58 सदस्य, बिहारमध्ये 75 सदस्य, कर्नाटकात 75 सदस्य, तेलंगणामध्ये 40 सदस्य. पर्याय 2 आपलं उत्तर होईल, मध्य प्रदेशमध्ये विधान परिषद येत नाही. प्रश्न क्रमांक 17 आहे, वंदे भारत एक्सप्रेस सध्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या शहरामध्ये सुरू आहे? मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपण 2023चे जशास तसे प्रश्न घेतलेले आहेत, कारण आपल्याकडे पूर्ण प्रश्नपत्रिका त्याच्या आलेल्या आहेत, त्यामुळे आपण जशास तसे हे प्रश्न जे आहेत हे कव्हर केलेले आहेत. तर पहा, महाराष्ट्रामध्ये सध्या वंदे एक्सप्रेस कोणत्या शहरामध्ये सुरू आहे? तर मुंबई आणि सोलापूर हे जे आहे यामध्ये सध्या वंदे एक्सप्रेस जी आहे ती सुरू आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा, वंदे भारत एक्सप्रेस पूर्वी ट्रेन 18 या नावाने ओळखली जात होती. सध्या महाराष्ट्रात 4 तर संपूर्ण भारतामध्ये 23 वंदे भारत एक्सप्रेस कार्यरत आहेत. आणि आपल्या भारतातील पहिली वंदे भारत ट्रेन नवी दिल्ली ते वाराणसी ही फेब्रुवारी 2019ला सुरू झाली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, बिरसी विमानतळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा, बिरसी विमानतळ कोणत्या जिल्ह्यातील आहे?
या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3. तर गोंदिया हा जो जिल्हा आहे यामध्ये आहे पहा बिरसी विमानतळ, जे की गोंदिया जिल्हा आहे, महाराष्ट्र राज्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ हे नागपूरला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे मुंबईला आहे. श्री गोविंद सिंग विमानतळ जे आहे गुरु गोविंद सिंग हे नांदेडला आहे. चिपी विमानतळ हे जे आहे हे सिंधुदुर्गमध्ये आहे. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल पहा गोंदियामध्ये येतं बिरसी विमानतळ. प्रश्न क्रमांक 19 आहे, दर्पण हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलं होतं? पहा दर्पण वृत्तपत्र कोणी सुरू केलं? तर दर्पण हे जे आहे पहा मित्रांनो हे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं आहे. शास्त्री जांभेकर या ठिकाणी पहा बाळशास्त्री जांभेकर असा आपल्याला आहे. या ठिकाणी वर हा शब्द झालेला आहे, तर बाळशास्त्री जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे जे वृत्तपत्र आहे हे सुरू केलेलं आहे. लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा सुरू केलेला आहे. गोपाळकृष्ण गोखले यांनी हितवादी या नावाचं केलेलं आहे. महात्मा गांधी यांनी Young India, Navjivan, Harijan, Indian Opinion हे जे आहेत हे महात्मा गांधींचे वृत्तपत्र आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले वर्तमानपत्र जे आहेत वृत्तपत्र हे भरपूर परीक्षेला विचारले जातात. यामध्ये मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत हे बाबासाहेबांनी सुरू केलेले वृत्तपत्र आहेत. यानंतर पहा गो ग आगरकर म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक, केसरी, वऱ्हाड आणि समाचार हे जे आहेत हे सुरू केलेले वृत्तपत्र आहेत. आणि बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे सुरू केलं होतं. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केला होता? प्रश्न 2023 मध्ये आपल्याला 3 जिल्ह्यांसाठी विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी किताब हा शब्द वापरला आहे, काही काही ठिकाणी पदवी असा हा शब्द वापरलेला आहे, त्यामुळे दोन्हींचाही अर्थ सेम आहे. पहा प्रश्न काय आहे, तर ज्यावेळी जालियनवाला बाग हत्याकांड झालं तर त्यात निषेध केला जो की रवींद्रनाथ टागोर यांनी निषेध करताना जी सरकारने म्हणजे ब्रिटिश सरकारने त्यांना एक पदवी दिली होती म्हणजे एक किताब दिला होता, तर तो कोणता होता की त्याचा त्यांनी त्याग केला म्हणजे ती त्यांना परत देऊन टाकलं. तर उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 1. तर पहा सर हा जो किताब आहे तो त्यांनी परत दिला होता, म्हणजेच 13 एप्रिल 1919 डेट लक्षात ठेवायची. यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडला तर 1919. पूर्ण जर डेट म्हटलं तर 13 एप्रिल 1919 रोजी इंग्रजांनी केलेल्या हत्याकांडाला जालियनवाला बाग हत्याकांड म्हणून ओळखलं जातं, जे की अमृतसर या ठिकाणी जनरल डायर याच्या हुकुमावरून लष्कराने निशस्त्र जनतेवर रायफलींच्या गोळ्या झाडल्या होत्या. गोळ्या किती होत्या लक्षात ठेवा, 1600 फायरी झाडल्या होत्या. तर या हत्याकांडामध्ये सुमारे 400 लोकांचा मृत्यू झालेला होता. या घटनेचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी आपला सर हा जो किताब आहे हा सरकारला परत केलेला होता. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 21 आहे, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या राज्यात झालेला आहे? मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि हे सर्व प्रश्न जशास तसे आपल्याला 2023ला विचारण्यात आलेले आहेत. तर द्रौपदी मुर्मू यांचा जन्म जो आहे तो ओडिसा या राज्यामध्ये झालेला आहे, लक्षात ठेवा. यामध्ये महत्त्वाचे पॉईंट्स आपण पाहणार आहोत. तर विद्यमान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा जन्म 1958 साली ओडिसा राज्यातील मयूरभंज जिल्ह्याच्या उपरबेडा या गावात झालेला आहे. स्वातंत्र्यानंतर जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती आदिवासी महिला म्हणून त्यांची ओळख आहे, लक्षात ठेवा. पहिल्या आदिवासी महिला म्हणून कोण आहेत? द्रौपदी मुर्मू, ज्या की राष्ट्रपती आहेत. सर्वात तरुण राष्ट्रपती आणि दुसऱ्या महिला राष्ट्रपती असे अनेक विक्रम त्यांच्या नावावरती आहेत. या ठिकाणी आपल्याला प्रश्न येईल की दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत म्हणजे पहिल्या कोण? तर पहिल्या आहेत पहा प्रतिभा देवीसिंग पाटील. प्रतिभा देवीसिंग पाटील ह्या ज्या आहेत ह्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत आणि द्रौपदी मुर्मू ह्या दुसऱ्या क्रमांकाच्या राष्ट्रपती आहेत. तर द्रौपदी मुर्मू यांनी झारखंड राज्याचे राज्यपाल हे जे पद आहे हे देखील भूषवलेलं आहे. म्हणजे ज्यापूर्वी म्हणजे राष्ट्रपती होण्याच्या आधी त्या झारखंड राज्याच्या राज्यपाल म्हणून देखील कार्यरत होत्या. त्यांचा जन्म आहे ओडिसाचा. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, सन 1974 साली भारताने कोणत्या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी घेतलेली होती? यावरही प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. 1974 साली पहिली अणुचाचणी घेतली होती, ती कोणत्या ठिकाणी घेतली? आणि अजून एक प्रश्न विचारला होता की पहिली अणुचाचणी भारताने कधी घेतली, तर 1974 वर्षी, आणि ती घेतली होती पहा पर्याय क्रमांक 3 पोखरण या ठिकाणी. लक्षात ठेवा, 18 मे 1974 साली भारत सरकारने राजस्थानमधील थरचं वाळवंट आहे त्या ठिकाणी पोखरण हे ठिकाण आहे, तर या ठिकाणी पहिली यशस्वी अणुचाचणी घेतली होती. आणि त्या अणुचाचणीचं नाव काय होतं, तर स्माइलिंग बुद्धा हे अणुचाचणीचं नाव होतं. आणि दुसरी जी अणुचाचणी घेतली ती 11 मे 1998 रोजी घेतली होती. तर यावेळी सलग अशा 5 अणुचाचण्या त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या होत्या. पोखरण रेंजवर पार पडलेल्या या चाचण्यांचे सांकेतिक नाव होते पहा ऑपरेशन शक्ती, आणि घेतली होती कोणती, 1974 साली पोखरण या ठिकाणी. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, दोन शब्द किंवा वाक्यांना जोडणारे डॅश होय. पहा, दोन शब्द किंवा वाक्यांना जोडणारे काय असते, तर त्याला म्हटलं जातं पहा उभयान्वयी अव्यय. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, दोन किंवा अधिक शब्द किंवा अधिक वाक्य जोडणारा जो अविकारी शब्द असतो तो असतो पहा उभयान्वयी अव्यय. यामध्ये कोणते कोणते असतात पहा, आणि, व, किंवा, कारण, म्हणजे हे जे शब्द आहेत हे एखाद्या वाक्याला शब्दाला जोडतात म्हणून त्यांना म्हणजे उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. तर पहा यामध्ये काय आहे, सगळ्यात सोपं मी आणि तू, मी आणि तू म्हणजेच काय या ठिकाणी आणि हा शब्द आला, म्हणजेच हे जे आहे हे उभयान्वयी वाक्य आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 24 आहे, यापैकी कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत नाही? पहा मित्रांनो, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. जे काही विद्यार्थी आपले गडचिरोलीसाठी फॉर्म देखील भरला आहे त्यांना देखील आपल्याला या जिल्ह्याची स्पेशल माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक लिंक देत आहे, त्या लिंकवरती जाऊन आपण एक वेबसाईटला व्हिजिट करा, त्या ठिकाणी पूर्णपणे गडचिरोली या जिल्ह्याची माहिती आपण घेतलेली आहे. तर खालीलपैकी असा कोणता डोंगर आहे की तो गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत नाही आणि तो जो आहे तो रामगड हा डोंगर आहे, लक्षात ठेवायचं आहे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. तर टिपागड, खोबरामेंढा आणि सिरकोंडा हे जे आहे तर तीनही गडचिरोलीमध्ये येतात, पण रामगड हा जो डोंगर आहे हा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, वैनगंगा आणि वर्धा या नद्या मिळून होणाऱ्या नदीला काय म्हटलं जातं? पहा, वैनगंगा आणि वर्धा या दोन नद्या मिळतात, त्या नदीला काय म्हटलं जातं? तर त्यांचा जो संयुक्त प्रवाह आहे तर तो प्रवाह नंतर त्याला प्राणहिता या नावाने ओळखलं जातं. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल. पहा, वर्धा आणि वैनगंगा हा जो संयुक्त प्रवाह आहे त्याला प्राणहिता या नावाने ओळखलं जातं आणि प्राणहिता ही गोदावरीची प्रमुख उपनदी आहे. तिची जी लांबी आहे ही 113 किलोमीटर असून गोदावरी व प्राणहिता नदीचा संगम सिरोंचा म्हणजेच गडचिरोली या ठिकाणी होतो आणि प्राणहिता ही गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल, प्राणहिता नदी. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न की जे प्रश्न आपल्याला पुणे SRPF भरतीसाठी विचारण्यात आलेले होते 2023च्या पोलीस भरतीमध्ये. आपल्याला हे प्रश्न जर आवडले तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri Telegram चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, marathinaukri.in या नावाने आपली वेबसाईट देखील आहे, तिला देखील एक वेळा व्हिजिट करा, म्हणजे त्या ठिकाणी देखील आपल्याला महत्त्वाचे प्रश्न उत्तर पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.